राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य मुन्नीला बोलायला लावा, भाजप आमदार सुरेश धस यांचा पुन्हा मुन्नीवर हल्ला. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यात आरोप प्रत्यारोप सुरू सुरू आहेत आणि या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नावही चर्चेत आलेलं आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी हा विषय लावून धरलेला आहे आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची बडी मुन्नी म्हणून असा एक उल्लेख केला होता. त्यानंतर ही मुन्नी कोण याबाबत चर्चा सुरू झाली होती. ही मुन्नी महिला नाही तर पुरुष आहे असं आमदार धस यांनी म्हटलंय. बुधवारी पुन्हा त्यांनी हा एक उल्लेख केलेला आहे. आमदार सुरेश धस म्हणाले, वाल्मिक कराड याच्या मातोश्रीच्या संदर्भात मी काही बोलणार नाही, त्या माऊलीच्या विरोधात आपणास काहीच बोलायचं नाही. एखाद्या भगिनीच्या बाबतीत जर काही बोललो तर विषयाचा फोकस दुसरीकडे जातो. त्यापेक्षा माझी तुम्हाला विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सांगा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य मुन्नीला बोलायला लावा.
तिथं काय काय कारवाई केली ते आम्ही विचारतो आज.
विधानसभा जिंकण्यासाठी
अण्णा धनंजय मुंडे
धस साहेब,
कराडचा वापर करण्यात आला.
यांनी वाल्मिक कराड यांच्या आईची भेट घेतली आता, अशी माहिती समोर आलेली आहे.
धस साहेब, अण्णा समोर बघा, अण्णा समोर बघा, समोर बघा इकडे लेफ्ट साईडला.
त्यांची विचारपूस केली तब्येतीची.
अहो मग घेतलीच पाहिजे ना. वाल्मिक कराडांच्या मातोश्रीला जाऊन भेटलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे. ते आता इकडे गेलेले आहेत 302 आणि याच्यामध्ये, मग त्यांना जाऊन भेटायचं कामच आहे त्यांचं, ते भेटले असतील, त्यात काय विशेष.
विधानसभा जिंकण्यासाठी कराडचा वापर करण्यात आला.
समर्थकांचं प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न होतोय.
विधानसभा जिंकण्यासाठी कराडचा वापर करण्यात आला. आता ते एकदम याच्यामध्ये सापडले तर कोणी हे करत नाहीये.
अहो एक मिनिट ऐका, मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणतोय की त्या माऊलीच्या विरोधात मला काही बोलायचं नाही. काय होतं की महिलेच्या बाबतीत, एखाद्या माझ्या भगिनीच्या बाबतीत बोललं की ते फोकस सगळा दुसरीकडे जातो. माझी विनंती एक आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सांगा की राष्ट्रवादीच्या मुख्य मुन्नीला बोलायला लावा.
पण मक्का लावलाय, आता तुम्ही समाधानी आहात का?
तुमचा फोकस काय आता? तुमचा फोकस काय? तुमचा फोकस काय आता?
माझा फोकस अहो अजून भरपूर आहे ना.
तुमचा फोकस काय?
संतोष देशमुखचं एवढं झालं म्हणजे संपलंय का? आणखी बरेच फोकस आहे. उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आहे, त्याच्यानंतर हे केस व्यवस्थित हे करतायत का ते पाहणं गरजेचं आहे. आणखी याच्या पुढं आकापर्यंत सापडलं, आकाच्या पुढं आणखी कडी काय सापडते का? आगंतुकमुळं आणखी किती सापडतायत? हे एकच सोटमुळ ताब्यात आलेलं आहे, आगंतुकमुळं अजून बाकी आहेत ना.
मागे तुम्ही
पण सर, आता मुन्नीबद्दल
या या प्रकरणावरून धस साहेब, या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत.
अजितदादांशी बोलला होता तेव्हा अजितदादांना मागणी केलेली होती का? मागच्या वेळेला तुम्ही दादा
आता बस ना, आता बस,
पंतप्रधान म्हणतायत की समन्वय ठेवा महायुतीमध्ये.
दादा
आता बस ना.
दादा साहेब, तुम्ही काल मागच्या वेळेला तुम्ही अजित पवारांना भेटला होता, तर तुम्ही त्यांना काही मागणी केलेली होती का धनंजय मुंडेंवर कारवाई करावी, वाल्मिक कराडच्या बाबतीत?
नाही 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 नाही.
तुम्ही भेटूनही त्यांना बोलला नाही, तसं कसं?
माझ्या मतदारसंघाचं काम होतं, माझ्या मतदारसंघाचं काम त्यांना मी सांगितलं.
Bureau report, SBN Marathi, Beed.